माझे नाव शिवशक्ती गणेश धुमाळ. मी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुका इथून ताईंची भेट घेण्यासाठी आज मंत्रालयामध्ये आले होते.
गट आहेत. बचत गटाच्या माध्यमातून आमच्या महिला वेगवेगळे व्यवसाय करत असतात. त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आम्ही ताईंकडे आलो होतो. ताईंशी चर्चा केल्यानंतर एकदम पॉझिटिव्ह अशी ताईंनी आम्हाला गोष्टी सांगितल्या.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये राज्यस्तरीय संत संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे अठरा मे रोजी. तर त्याचं इन्व्हिटेशन देण्यासाठी मी ताईंना आले होते इथे मंत्रालयात. इथं जो जनता दरबार चालू केलेला आहे याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला समोरासमोर येऊन आपला प्रॉब्लेम सांगण्याची संधी मिळत आहे आणि त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो या जनता दरबारामधून सॉल्व्ह करण्याची एक पद्धत जी आहे ती खूप चांगली पद्धत चालू केलेली आहे दादा.
सारथी स्कॉलरशिप शहाण्णव कुळी मराठा उच्च शिक्षणासाठी ह्या स्कॉलरशिपचा माझ्या मुलीला लाभ मिळाला आहे. ती युकेमध्ये शिकत असून दादांच्या आशीर्वादाने तिला ती स्कॉलरशिप मिळालेली आहे. तर त्याबद्दल मी दादांचे अ, धन्यवाद मानते.
एक एकदा जनता दरबारामध्ये एकदा येऊन आपलं निवेदन दिलं तर तिथे आपल्या समस्याचं निवारण होतं, लगेच होतं.